गेल्या दोन वर्षापासून कोरोना नवनवीन स्ट्रेनच्या माध्यमातून डोकं वर काढत आहे. त्यातच ओमिक्रोनचा नवा sub variant J N point one हे रुग्ण देशभरात झपाट्याने वाढत आहेत. देशासह राज्यातही कोरोनाच्या रुग्णांची संख्या वाढताना दिसून येत आहे. महाराष्ट्रात सध्या शंभरहून अधिक कोरोना रुग्ण आढळून आले असून आज कोल्हापूर शहरात कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण आढळल्याने खळबळ उडाली आहे. सद्य परिस्थिती धोकादायक नसली तरी नागरिकांनी खबरदारी म्हणून वैयक्तिक काळजी घेणे गरजेचे आहे. स्वतःला आणि कुटुंबाला या आजारापासून दूर ठेवायचं असेल तर वैयक्तिक तसेच सामाजिक खबरदारी घेतली पाहिजे. त्यासाठी मास्क वापर करावा, शक्यतो गर्दी करू नये अथवा गर्दीत जाणे टाळावे, सामाजिक अंतर ठेवूनच अत्यावश्यक खरेदी करावी, वेळोवेळी साबणाने हात स्वच्छ धुवावेत, रक्तदाब, मधुमेह, मूत्रपिंडाचे आजार, कॅन्सर, क्षयरोग, दमा यासारख्या व्याधीग्रस्तांनी विशेष काळजी घ्यावी. सर्दी, ताप, खोकला अंगावर न काढता वैद्यकीय सल्ल्याने औषधोपचार करून घ्यावा व नागरिकांनी घाबरून न जाता खबरदारी घेण्याबाबत कोल्हापूर महानगरपालिकेमार्फत आवाहन करण्यात आले आहे.